आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आदिवासी बांधवांना कामासाठी बोलावून फसवणूक का अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेची दखन रायगड जिल्ह्यातील पेडली येथील आदिवासी समाजातील कुटुंब धुळे जिल्ह्यातील कोळसा भट्टीवर काम करण्यासाठी वेटबिगारी कामासाठी गेले होते मात्र ज्या व्यक्तीने या आदिवासी बांधवांना कामासाठी बोलावलं होतं त्यानं या कुटुंबियांची फसवणूक केली होती तात्काळ या संबंधित घटनेची माहिती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कोकणचे प्रदेश अध्यक्ष मालू निरगुडे यांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्या निदर्शनास आणून दिली या घटनेशी संबंधित विभागानं गांभीर्यानं दखल घेत धुळे जिल्ह्यात कोळसा भट्टीवर काम करण्यास गेलेल्या कुटुंबियांना सुखरूप रायगड जिल्ह्यात आणलं गेलंय पेडली जे आहेत ते आम्हाला फसवून घेतले तिकडे कामाला आणि तिथ जरा ते आमचं खर्च बिरच्या दिल्या एक दोन महिने आम सगळं मागून शेवट शेवट हे केलं हाल केलं म्हणजे बंद केलं ते खर्चे खर्च बिरच्या कोणत्या गावात धुळ्या इकडे धुळ्या दिल्या घेतलं होतं आमचं माल बिल सगळं भरून घेतले होते सर्वप्रथम नमस्कार माझे असे निदर्शनास आले की आमचे अखिल भारतीय विकास परिषद कोकण अध्यक्ष श्री मालुनिरगुडा आणि त्यांचे सर्व सहकारी ढाके साहेब असतील आणि बाकी सगळे यांनी अचानक फोन आला मला की मॅडम काही कुटुंब आपली पाली इथली वेटबिगारीच्या कारणास्तव धुळे येथे श्री कोळी यांनी त्यांना नेलेलं आहे आणि सद्यस्थितीतील जे पुरुष लोक होते त्यांना मारहाण करून त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि त्यांचे कुटुंब सर्व तिथं अडकलेली आहेत त्याच्यामध्ये चार पाच महिला आणि लहान मुलं एक दहा बारा अशी संख्या मोठ्या प्रमाणात होती आणि अशा प्रकारे त्यांचं तिथं सुद्धा वेटीस धरलं जात होतं किराणा सामान सुद्धा त्यांना दिलं जात नव्हतं सद्यस्थितीवर असे निवेदन आल्यानंतर ना मी मान्य माझे प्रकल्प अधिकारी श्री धाबेसाहेब यांच्याशी चर्चा केली तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी तसेच मान्य जिल्हाधिकारी श्री किशन जावळे साहेबांना मी ही गोष्ट तात्काळ सांगितली सगळ्यात मोठं योगदान मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी लगेचच मान्य जिल्हाधिकारी धुळे श्री पापडवा साहेबांना फोन केला आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्यातल्या त्यात आपल्याला सहकार्य आमचे मला अभिमान वाटतो माझ्या बॅचचे प्रकल्प अधिकारी श्री प्रमोद पाटील धुळा एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी पाटील यांनी सुद्धा आम्हाला क्विक रिस्पॉन्स दिला ह्या सर्वांच्या मदतीने आणि ह्या सर्व टीमच्या मदतीने आपण त्यांना लवकरात लवकर कारवाई करून सुखरूपपणे इथं आणण्याचं काम केलेलं आहे आणि जस्ट आत्ताच माझं मान्य जिल्हाधिकारी सरांशी आणि धाबे साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि यांच्या पुढील आठ ते दहा दिवसांच्या आपण भोजनाची सुद्धा व्यवस्था इथं करतोय मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी मला आता शब्द दिला आहे मान्य तहसीलदार अभय चव्हाण साहेबांचं सुद्धा मुलाचं मार्गदर्शन यामध्ये लाभत आहे ह्या कुटुंबांना आपल्याला स्थिर करणं हा पहिला प्रयत्न असेल आणि नंतर आपण त्यांना काम बघून इथं जी मुलं आहेत लहान लहान दहा बारा मुलं त्यांना आपल्या आश्रम शाळेमध्ये प्रवेश मिळवून देणं आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं हे आपण तातडीनं आता आम्ही या स्तरावर काम करतोय तर मी अखिल भारतीय विकास परिषद जी कोकणची आहे त्यांचं आभार व्यक्त करते त्याप्रमाणे मान्य जिल्हाधिकारी मान्य प्रकल्प अधिकारी मान्य जिल्हाधिकारी धुळे आणि मान्य प्रकल्प अधिकारी धुळे यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करते की ह्या लोकांना सुखरूप आणण्यासाठी त्यांनी आम्हाला फार मोठं मोलाचं सहकार्य लाभलं त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते तर मी अं बेटबिगारीचे काही नियम असतात त्या, त्या नियमाखाली वेद त्या लोकांना म्हणजे मान्य प्रकल्प अधिकारी धुळे यांनी बोलवून घेतलं होतं कारण काही निकष असतात ते फार खोलात जाऊन बघणं त्यांचं काम ते त्यांना आपण प्रोसिजर फॉलोअप करतायत ते त्यांना करायला सांगितलेलं आहे त्यांचा फॉलोअप चालू आहे त्यांची कारवाई पूर्ण झाल्यानंतर ते आपल्याला कळवते खऱ्या अर्थाने सर्वांना मानाचं जय आदिवासी आज रायगड जिल्ह्यामधील सुधागड तालुका आहे आणि सुधागड तालुक्यातील पेडले हा गाव आहे आणि त्या गावामध्ये आमच्या अनुसूचित जमातीपैकी आदिम जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या लोकांना धुळे येथील एक व्यावसायिकाने फोन करून त्यांना रोजगारासाठी बोलून घेतला आणि त्या ठिकाणी बोलून घेतल्यानंतर काही महिने त्यांना उपजीविका भागेल एवढे स्वरूपात त्यांना फक्त रेशन पाणी साठी खर्च द्यायचा गेले सहा महिने ते मजूर आमचे तिथे काम करतायत आणि सहा महिन्या काम करत असताना त्यांच्याकडून त्यांना जे हवे तेवढं त्यांनी उत्पन्न करून घेतले आणि त्या ठिकाणी जेव्हा त्यांचा हिशेब देण्याची वेळ आली त्यावेळेस आमच्या ह्या आदिवासी बांधवांना त्यांनी मारझोड करून त्या ठिकाणातून एक भयंकर मानसिक त्रास दिला कमी पैशामध्ये त्यांना राबून घेतलं आणि त्यांना जीवेठार मारण्याच्या धमक्या दिल्या म्हणून आमच्या तेथील ती पुरुष मंडळी होते ते जीव वाचवण्यासाठी त्या ठिकाणाहून पळून आले आणि त्या ठिकाणी त्यांच्या महिला आणि मुलं यांना कृष्णा कोळी नावाच्या व्यावसायिकाने त्यांना त्या ठिकाणी डांबून ठेवलं आणि अतिशय मानसिक त्रास दिला त्यांना आणि त्या पद्धतीने जेव्हा ही तक्रार आम संघटनेकडे आली आणि संघटनेच्या माध्यमातून मी कोकण प्रदेश अध्यक्ष आदिवासी विकास परिषदच्या माध्यमातून आम्ही खऱ्या अर्थाने आज मी ह्या घटनेचा ज्यांना आभार किंवा धन्यवाद देईल ज्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेनच्या सहाय्यक प्रकल्प प्रकल्प अधिकारी तेजस्विनी ग्लांडे मॅडम यांच्याकडे आम्ही ही तक्रार घेऊन गेलो आणि त्यांनी अतिशय आम्हाला चांगले पद्धतीने एक कर्तव्यदक्ष अधिकारी कसा असाव्या याचा आम्हाला अनुमती मिळाली सुट्टी असून सुद्धा मॅडमने आमचं निवेदन घेण्यासाठी आम्हाला वेळ दिली आणि ज्या दिवशी निवेदन दिलं आम्ही बारा मे दोन हजार पंचवीस पासून त्यांनी अतिशय तातडीने आणि अतिशय चांगल्या सहकार्याने आम्हाला मदत केली आणि त्या मदतीमधून त्यांनी मग जिल्हाधिकारी असतील रायगडचे जिल्हाधिकारी असतील धुळ्याचे जिल्हाधिकारी असतील आणि तेथील प्रकल्प अधिकारी यांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि जे आज वेठी धरलेले कुटुंब आ, कालच पाटे पाटे या ठिकाणी सगळे सुप्रूप आलेले आहेत म्हणून मी सर्वप्रथम तेजस्वीने गलांडे मॅडम यांना मी मनापासून धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो तस साहेब ह्या हा हा का नवीन प्रकरण नाही आहे या जिल्ह्यामध्ये तर पूर्ण राज्यभरात हाच प्रकार मोठ्या प्रमाणावर चालत आलेले आहेत कारण आज हे प्रकरण फक्त एक माझे कार्यकर्त्यांची फडी ह्या जिल्ह्यामध्ये मोठे आणि त्यांच्या माध्यमातून ह्या प्रकरणाची उक्कल खऱ्या अर्थाने आमच्या परत पोचली आणि त्या माध्यमातून त्या प्रकरणाला आम्ही योग्य प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे कारण असे अनेक शेकडो हजारो प्रकरण आहेत आणि या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी प्रशासनाला शासनाला विनंती करेल का आजही आदिवासी समाज समाजाचा विकास झालेला नाही कारण जोपर्यंत आदिम जमाती आहे आदिम जमातीचा जोपर्यंत स्थलांतर थांबत नाही आणि स्थलांतर थांबत नाही तोपर्यंत त्यांचा शैक्षणिक विकास होणार नाही सामाजिक विकास होणार नाही आर्थिक विकास होणार नाही म्हणून हे स्थलांतर थांबायचं था असेल तर प्रशासनाने त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे जेणेकरून आपला मूळ गाव सोडून ते अन्य ठिकाणी जाणार नाहीत याच्यावर खऱ्या अर्थाने फोकस देऊन ते प्राधान्याने सिरियसली घेतले पाहिजे तरच या आदिम जमातीचा विकास होईल अशी आमची शासनाला या निमित्ताने आमची सूचना वजा विनंती आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार